This is Channels Television's breaking news.
Pachora Bhadgaon तालुक्यातील मतदारसंघातील सर्व बहिणींना रक्षाबंधनानिमित्त हार्दिक शुभेच्छा आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिल्या असून मतदारसंघातील पाचोरा भडगाव शहरासह ग्रामीण भागातील बहिणींना एका घरातील एक बहिणीला एक साडी गिफ्ट देण्यात येणार आहे, असे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शुभेच्छा देताना सांगितले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
उद्या 19 तारखेला रक्षाबंधनासारखा हा पवित्र सण आहे. या सणाचं औचित्य साधून आपल्या राज्य सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या युतीच्या सरकारने या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींसाठी एक नाविन्यपूर्ण योजना चालू केली आणि त्याचा प्रत्येक माता भगिनींच्या अकाउंटवर 2 दिवसापासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं सगळ्या माता भगिनींमध्ये, संपूर्ण महाराष्ट्राच्या भगिनींमध्ये एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे. मी जरी राज्य सरकारने ही एक नाविन्यपूर्ण योजना राबवली, पण मी माझ्या मतदारसंघामध्ये तमाम माता भगिनींसाठी त्यांनी जो रक्षाबंधनाचा वर्षाव माझ्या हातांवर केला, त्याची परतफेड म्हणून भगिनींसाठी काहीतरी गिफ्ट द्यावी हा एक विचार करून आजपासून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक घरी एक साडीची भेट म्हणून ह्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मी देतोय आणि त्याची सुरुवात आजपासून होते आहे. आमची सगळी टीम, या सगळ्या भगिनी ह्या साडी वाटपासाठी आज सज्ज झालेल्या आहेत. प्रत्येक घरी येऊन त्या साडीची भेट आपल्याला प्रत्येकाच्या घरी देणार आहेत. सगळ्या लाडक्या भगिनींनी ही छोटीशी भेट ही आनंदाने स्वीकारावी आणि या भाऊंना, या भाऊला आपला आशीर्वाद द्यावा अशी एक आग्रहाची विनंती करतो. पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ एक मोठा आहे, 141 गावं आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक घरी यायला किमान 8 दिवसाचा अवधी लागणार आहे. आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. 100% प्रत्येक बहिणीला प्रत्येक घरी एक साडी भेट दिली जाणार आहे. त्याच्यामुळे कोणीही घाई गडबड न करता प्रत्येकाच्या घरी ही गिफ्ट येणार आहे. ज्या गावात ह्या आमच्या माता भगिनी जातील त्या गावामधले आपले जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा ही जबाबदारी स्वीकारून एकही घर आपल्या ह्या गिफ्टपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. पुन्हा एकदा सर्व माता भगिनींना या रक्षाबंधनाच्या पवित्र सणाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.